Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. सूर्य कोपला, शेतशिवार चिंतेत, राजकारण टिपेला.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur जिल्ह्याचं तापमान हा एक चिंतेचा विषय बनलाय. गेल्या 8 दिवसांपासून तापमानाचा पारा 40 अंशांपासून 43 पर्यंत पोहोचलाय. गेल्या वर्षी कमी झालेला पाऊस उजनीनं गाठला तळ आणि सध्या विहिरीचं तसंच बोरचं कमी होऊ लागलेलं पाणी यामुळे शेतशिवार चिंतेत आहे. जिल्ह्यात सध्या 36 टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे. आणखी अडीच महिने कसे घालवायचे याची चिंता जिल्हा प्रशासनाबरोबर शेतकरी वर्गाला मोठ्या प्रमाणावर सतावत आहे. पिकांसाठी अपुरं पाणी यामुळे अनेक पिकं माना टाकू लागलेत. असं असलं तरीही या प्रचंड उन्हाळ्यामध्ये लोकसभा निवडणुकीमुळे जिल्ह्याचं राजकारण मात्र टिपेला पोहोचलंय. आरोप प्रत्यारोप यामुळे मूलभूत जीवन मरणाचे प्रश्न बाजूला सरले जात आहेत, याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. Solapur लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीतर्फे माजी आमदार रमेश कदम की फारुख शाब्दी यांच्यापैकी कोणाला मिळणार उमेदवारी याची उत्सुकता. Solapur लोकसभेचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवेढा तालुक्यातील तब्बल 15 गावांचा केला झंझावाती दौरा.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
उन्हाचा प्रहार सुरूच. सोलापुरात आज 42.4 अंश सेल्सिअस एवढ्या तापमानाची नोंद. भाजपातून राष्ट्रवादीत गेलेले एकनाथ खडसे यांची पुन्हा भाजपमध्ये घरवापसी होणार. लवकरच प्रवेशाचा मुहूर्त निश्चित होणार. देशाच्या संविधानाशी एकनिष्ठ असलं पाहिजे. लोकसभा निवडणुकीपूर्वी सरन्यायाधीशांची राजकीय पक्षांना महत्त्वपूर्ण टिप्पणी.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एंड आइस इवेंट्स.
भुजबळांनी निवडणूक लढवल्यास 48 मतदारसंघात परिणाम भोगावे लागतील. सकल मराठा समाजाचा महायुतीला इशारा. सदाभाऊ खोत म्हणाले, एकलव्यानं एक अंगठा दिला होता, पण फडणवीसांसाठी मी 2 अंगठे द्यायला तयार आहे. विजयसिंह मोहिते पाटील यांचे करकंब जाधववाडी या गावात तुतारी वाजवून करण्यात आलं स्वागत. शरद पवारांच्या राष्ट्रवादी प्रवेशाच्या चर्चा जोरात.
आमची सांगलीत कोंडी करण्याचा प्रयत्न कराल तर संपूर्ण Maharashtra त त्यांची कोंडी करू, संजय राऊतांचा भाजपला इशारा. जयपूरच्या सवाई मानसिंग स्टेडियमवर आज राजस्थान रॉयल्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू यांचा सामना होणार.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल 7709852008.
नागपुरात राजकीय पारा तापला. काँग्रेस उमेदवार विकास ठाकरे आक्रमक. भाजप नेत्यांनी कार्यकर्त्यांना समज देण्याचा दिला इशारा. कल्याण लढू म्हणणारे आदित्य ठाकरे कुठे गेले? उमेदवारी जाहीर होताच श्रीकांत शिंदे यांचा पहिला वार. ब्लँक चेक घे, हवी ती रक्कम टाक, पण परत KKR मध्ये ये. राहुल खाननी गौतम गंभीरला दिली होती ऑफर. संजय शिरसाट यांनी शिवतीर्थावर जाऊन घेतली राज ठाकरेंची भेट. दोन्ही नेत्यांमध्ये झाली तब्बल तासभर चर्चा. देशाचं लक्ष कल्याणकडे. श्रीकांत शिंदे आणि वैशाली दरेकर यांच्यात होणाऱ्या हाय व्होल्टेज लढतीत कोण बाजी मारणार?
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
त्यांचं विमान फक्त गुजरातला जाऊ नये, संजय राऊतांचा काँग्रेस नेते विश्वजित कदम आणि विशाल पाटलांना टोला. शिरूर लोकसभेचे वंचितचे उमेदवार गलदास बांदल इंदापुरात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला अनेकांच्या भुवया उंचावल्या. वरून आदेश आला तरी काम करणार नाही, सर्वजण राजीनामा देणार. सांगलीनंतर भिवंडीत काँग्रेस बंडखोरीच्या तयारीत.
साताऱ्यात भर रस्त्यात वाहतूक पोलिसांसमोर तरुणाला रस्त्यावर पाडून लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण, व्हिडिओ व्हायरल.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.